नमस्कार. तुम्ही डोक्यावरती पडलेले आहात
नहीं, मैं नहीं मानता.
नाही म्हणजेच तुम्ही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे स्टुडंट नाही आहात.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
शासन वेगवेगळे निर्णय घेत असते, मग त्याच्या रिलेटेड जी काही इन्फॉर्मेशन असेल ही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत कशाने पोहोचते? व्हॉट्सअपने.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
मग या व्हॉट्सअपवरती किती विश्वास ठेवायचा, तो शासन निर्णय योग्य की अयोग्य हे आपल्याला समजलं पाहिजे. जर तुम्ही मोबाईल वापरताय वापरताय ना, मग ह्या मोबाईलचा वापर योग्य कारणासाठी का नाही? जर तुम्ही जर तुम्ही दिवसातला एक तास मोबाईल एंटरटेनमेंटसाठी वापरताय तर त्या दिवसातले पाच मिनिटं तुम्ही तुमच्यासाठी देऊ नाही शकत.
नहीं.
जर एखादी इन्फॉर्मेशन मला योग्य की अयोग्य, चूक की बरोबर हे चेक करायचं असेल आणि माझ्या रिलेटेड एखादी इन्फॉर्मेशन येत असेल तर ते चेक करणं कधीही चांगलं असतं. आणि नेहमी YCC या कारणासाठी अग्रेसर आहे की तुम्हाला तुमचे हक्क, तुम्हाला तुमची टेक्नॉलॉजी कशी वापरायची ह्यासाठी नेहमी मार्गदर्शन करत असते. नक्कीच या व्हिडिओ मार्फत आपण पुन्हा एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे, शासन निर्णय. मग हे शासन निर्णय कसे चेक करायचे, कसे बघायचे आणि त्याची सत्यता कशी पडताळायची हे आपण बघूयात.
देख लो भाई.
नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पीसी मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आज इथे तुम्हाला टाईप करायचं आहे डोमलाची भाजी.
Oh shit! No!
It is possible, it is possible.
मग डोमलाची भाजी टाईप केल्यानंतर <laughs> नाही, आज मला टाईप करायचं आहे G R. G R type केल्यानंतर मला इंटर करायचं आहे. इंटर केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन दिसतो शासन निर्णय, महाराष्ट्र शासनाचे अधिकृत संकेतस्थळ. मग ह्यावरती तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन झालेला दिसून येईल. मग तुम्ही ह्या इंटरफेसद्वारे पाहिजे तो GR बघू शकता. मग त्या GR ची डेट तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, जर नसेल तरी देखील बघू शकता, किंवा त्या GR मधील एखादा महत्त्वाचा शब्द तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, किंवा अजून एक पर्याय आहे सांकेतांक क्रमांक. जर सांकेतांक क्रमांक असेल तर तो सांकेतांक क्रमांक इथे टाकून तुम्ही तो सहज GR शोधू शकता. जर मला विभागाचं नाव माहिती असेल तर विभागाचं नाव तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. तुम्ही ह्या कुठल्याही शासनाचे जे काही विभाग असतील, हे वेगवेगळे विभाग तुम्हाला इथे दिसतात, त्यापैकी कुठला विभाग तुम्हाला सिलेक्ट करायचा असेल तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी समज पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग ह्यावरती क्लिक करतोय. मग समजा जल जीवन मिशन रिलेटेड एखादा GR असेल तर जल जीवन मिशन इथे टाईप करा आणि कॅप्चा टाकून सर्च करा. जर नसेल, मला तारखेनुसार सिलेक्ट करायचं असेल, मी सपोज दोन हजार तेवीस एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून एक जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत कुठले GR आहेत ते चेक करायचे असतील तर मी ते चेक करू शकतो. आणि इथे डी बी व्ही आणि शोधावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला शोधावरती क्लिक करायला जमत नसेल, जे तुमच्या हातामध्ये असेल, जे काही असेल ते त्याच्यावरती फेकून मारा, म्हणजे ते ओपन होईल.
क्या बोला तूने?
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
आणि ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असे GR ओपन होतील, दिसत आहेत. मग हे GR तुम्हाला डाउनलोड करायचे असतील तर इथे डाउनलोडवरती क्लिक करून ते चेक करू शकता. आणि मी मगाशी म्हटल्या पद्धतीने सांकेतांक क्रमांक इथे दिसतो, हा युनिक नंबर असतो प्रत्येक जी आरचा. जर एखाद्या GR तुमच्याकडे असेल आणि त्याच्यामध्ये हा नंबर असेल तो तो नंबर इथे सर्च करून तो GR बरोबर आहे की चुकीचा आहे त्याची सत्यता तुम्ही ह्या वेबसाईटवर सहजरित्या बघू शकता. मग मी इथे डाउनलोडवरती क्लिक करतोय, ओकेवरती क्लिक करतोय. ओके केल्यानंतर जबरदस्त अशा पद्धतीने हा GR इथे ओपन झालेला दिसतोय. हा GR तुम्ही बघून घ्या. आताचे जे काही GR असतील हे पूर्ण डिजिटल सिग्नेचर येतात. ह्या अगोदरचे जे काही GR असतील हे तुम्हाला स्कॅन केलेले दिसून येतील आणि डिजिटल GR मध्ये तुम्हाला सांकेतांक क्रमांक हा शेवटी दिसतोय आणि साधे जे काही स्कॅन केलेले GR असतील त्यांचा सांकेतांक क्रमांक इथे वरती टॉपला टॉपला कुठं इकडं टॉपला दिसतो. मग अशा पद्धतीने तुम्ही GR चेक करू शकताच. सोपं आहे ना शासन निर्णय बघणं. मग नक्कीच जर आपल्या व्हिडिओ मार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली खाली घंटा दिसते ती घंटा प्रेस करा. हम्म, धन्यवाद.